हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आता साडेनऊ वाजलेले आहेत. साडेसात वाजल्यापासून आपला स्वयंपाक काय काय झालेला आहे मी ते तुम्हाला दाखवते. तर काय केलेलं आहे, सर्वप्रथम आ आज जॉबवरती गेलेले होते. जॉबवरती आल्याच्या नंतर साडेसात वाजल्यापासून दारचं झाडून काढलेलं आहे, दारी पाणी शिंपून घेतलेलं आहे. तसेच नंतर मग फ्रेश झालेले आहे. फ्रेश झाल्याच्या नंतर काय केलेलं आहे, सर्वप्रथम फ्रेश झाले की आपलं कारल्याची भाजी केलेली आहे आज. तर कारले चिरून घेतली, कारले चिरून घेतले आणि कारलं परतायला टाकलं. जोपर्यंत कारलं फ्राय होत नाही तोपर्यंत कढीचं वाटण काढून घेतलं, एकीकडे ताक केलं आणि तोपर्यंत कारलं परतून घेतलेलं आहे. आणि कारल्याला खूप वेळ लागतो परतायला, व्यवस्थित असं फ्राय व्हायला. तर ते होईपर्यंत मी कणिकसुद्धा मळून घेतली आणि मग कारलं आणि कढी झाल्याच्या नंतर चहा पाणी केली आणि चहा पाणी झाल्याच्या नंतर आपल्या चपात्या चालू केलेल्या आहेत. तर चला मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आपली कढी आणि कारल्याची भाजी कशी झालेली आहे ती. आणि दारची थोडीशी रांगोळी आहे ती मात्र तनुजानं काढलेली आहे थोडीशी. आणि आता खूप वेळ झालं म्हणजे चहा पाणी, ताक, दोन भाज्या वगैरे केल्या आणि त्याच्यामध्ये बराचसा वेळ निघून एक दीड तास तरी गेला माझ्यावाला. तसं तर केल्यावर होऊन जातं अर्धा तासात, पण निवांत चाललेलं आहे. कारण सगळी जी मंडळी आहे आपली घरची मुलं ते उठलेले आहेत नऊ वाजता, तर ते सगळे झोपलेले होते. त्यासाठी काय केलेलं आहे मी आरामशीर आणि शांततेत काम करून घेतलेलं आहे. फक्त राहिलेले आहेत आता चपात्या. तर चपात्या. हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा, आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर हे बघा, इथं मी कढी केलेली तुम्हाला दाखवलेली आहे. रेसिपी मात्र खूप सोपी आहे आणि ती तुमच्याशी नाही दाखवलेली. तर प्रतीक्षानं बघा किती छान चपात्या भाजलेल्या आहेत. काय होत आहे, दोन चार दिवस झालं मी चपात्या लाटून देते आणि प्रतीक्षा जी आहे ती भाजून घेत आहे. खूप छान भाजते चपात्या ती, मस्त म्हणजे दोन्हीकडून पण करपून पण देत नाही, कच्च्या पण ठेवत नाही आणि एकदम छान मस्त भाजते. मला तर खूप छान वाटतात, तशा मलासुद्धा भाजता येत नाही तर अशा भाजते. आणि हे बघा, कारल्याची जी भाजी आहे ती मी केलेली आहे, ती एकदम अशा लपलपत्या प्रमाणामध्ये केलेली आहे. एकदम सुकी फ्राय पण नाही आहे आणि एकदम रस्सादार पण रस्सादार पण नाही आहे, जशी की आपल्याला ह्याची पाहिजे, म्हणजे लपलपती पाहिजे, एकदम सुकी आणि एकदम उन्हाळ्या दिवसाचं एकदम कोरडं जेवण झाल्यासारखं होतं ना, तशी पण नाही झालेली, बेस्ट लपलपत्या प्रमाणामध्ये झालेली आहे. आणि ते उन्हाळा म्हणजे उन्हाळ्यामध्ये सरबतचा खूप म्हणजे खूप हे चाललेलं आहे. रोज दुपारी सरबतचा एक थंडावा सर्वजण घेतात. तर इथे आम्ही सरबत करून घेतलेलं आहे. मी असं ठरवलं होतं प्रीमिक्स करूया, पण नको म्हणतायत घरचे सगळेच, त्यासाठी नाही केलेले मी. तर लिंब होते भरपूर प्रमाणामध्ये, तर मुली त्यांना जेव्हा प्यावंसं वाटेल तेव्हा करतात आणि आम्हीसुद्धा करतो. तर या सरबत प्यायला सर्वजण. हॅलो नमस्कार. उद्या येणाऱ्या अक्षय तृतीयेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ही अक्षय तृतीया तुम्हाला सुखाची, समाधानाची व आरोग्यदायी जावो. तर काय आहे, उद्या अक्षय तृतीया आहे. अक्षय म्हणजे कधीही अखंड न पडणारे अशी अक्षय आहे. आपण कुठलीही गोष्ट काय म्हणतो, अक्षय राहो, अखंड राहो. तर तशी आपली अक्षय तृतीया आहे. आणि ह्या अक्षय तृतीयाला आपण काय करतो, पितृपक्षांना जेवू घालतो, पितृदेवतेला जेवू घालतो. आणि तशीही ह्या महिन्यामध्ये खूप हे झालेलं आहे देवतांचंसुद्धा, म्हणजे सीतामाता ज्या प्रगट झालेल्या आहेत ना, त्यासुद्धा ह्या महिन्यातल्या वैशाख महिन्यातल्या नवमीला झालेल्या आहेत. तर चला असो, आपल्याला जास्त काही शास्त्र माहीत नाही आहे, पण एक जो शिवपुराणामधला उपाय आहे, कसं असतं ना, प्रत्येकजण कष्ट करतो, धावपळीच्या युगामध्ये सर्वजण धावत राहतो, तर त्यासाठी थोडंफार आपल्याला सुख समाधान कुठंतरी मनाला शांतता लाभावी असं आपल्याला वाटतं. तर लक्ष्मी प्राप्तीचा हा एक हे आहे उपाय आहे. म्हणजे कसं, जसं की आपण हे करतो, आपली जी केळी भरून ठेवतो आपण, जशी आपण म्हणतो ना केळी याची तुम्हाला माहीत आहे, अक्षय तृतीयाला एक कलश घेतो आपण, त्याची पूजा करतो, तसेच लक्ष्मीची पूजा करतो. जे आपण लक्ष्मीकारक वस्तू आहेत त्याची आपण पूजा करतो. तशीच एक पोटली आपल्याला करायची आहे, एक उपाय म्हणून आपल्याला करायचा आहे. तो उद्याच करावा असं काही नाही आहे, ह्या वैशाख महिन्यामध्ये कुठल्याही दिवशी चालतो. तर काय करायचं आहे, एक छोटंसं शुभ्र वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये एकशे आठ मोजून तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. आणि तसेच एक पांढरं फूल ठेवायचं आहे. पांढरं फूल नसेल तर पांढऱ्या फुलाच्या झाडाचं पान ठेवायचं आहे. आणि हे जिथं आपण पाण्याचा मटका भरून ठेवतो ना, जिथे आपण पाण्याचा मटका भरून ठेवतो तिथं आपल्याला एका वाटीमध्ये ठेवायचं आहे. हे तीन दिवस ठेवायचं आहे. आणि जर आपल्याकडे पांढरं फूल नसेल, पांढऱ्या झाडाच्या फुलाचं पान नसेल, तर एक आलक एक तांदूळ ठेवायचा आहे. ते एकशे आठ आलक ठेवायचे आहे आणि हा एक आलक ठेवायचा आहे. आणि हे काय करायचं आहे, चौथ्या दिवशी एक तुपाचा दिवा घेऊन आपल्याला शिवमंदिरात लावायचा आहे. तर शिवमंदिरात हा दिवा लावायचा आहे आणि जे आपण ही पोटली केलेली आहे ती काय करायची आहे, आपल्याला कुठल्याही गुरुजन किंवा ब्राह्मणांना द्यायची आहे. ते आपल्याला शक्य नसेल तर आपण कुठल्याही जाणत्या म्हणजे जे आध्यात्मिक जाणते श्री सौभाग्यवती नारी आणि तसेच बहीण म्हणजे मुलगी वगैरे कन्याकुमारीला सुद्धा चालतं, तर त्यांना तुम्ही दिलं तरीही चालेल. तर एवढा विधी आपल्याला करायचा आहे. बघा कुणाला तुम्हाला शक्य होत असेल तर नक्कीच करून बघा, मी पण करून बघणार आहे. कसं आहे, पैशाच्या गोष्टी आपण भरपूर करतो, पण आध्यात्मिक गोष्टी करायला जर आपण टाळाटाळ करतो आणि कुठेतरी अंधश्रद्धासुद्धा मानतो. तर चला असो, याला काही मला वाटतं आपल्याला प्रॅक्टिकल करून बघायला काहीच हरकत नाही आहे. आपल्याला थोडंसं समाधान लावत असेल, कुठेतरी थोडासा चेंजेस जाणवत असेल तर करायला काहीच हरकत नाही आहे. आणि विद्वानांचे बोल म्हणजेच मला वाटतंय ते शास्त्राला धरून असतात, ते काही मनाने कुणीही सांगत नसतात. तर चला, अक्षय तृतीयाला धन अखंड अक्षय राहो यासाठी आपण काय करतो, सोनं खरेदी करतो किंवा कुठल्याही अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या धनाला धरून आहेत, लक्ष्मीला धरून आहेत, त्या आपण खरेदी करतो. पण खरंच उद्याच्या दिवशी तुम्हाला शक्य असल्यास गोमती चक्र किंवा लक्ष्मीची मूर्ती, तसेच लक्ष्मीकारक जे आपल्या पूजेमध्ये आपण ठेवतो त्या कवड्या, तसेच अजून श्रीयंत्र, अशा गोष्टी तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की खरेदी करू शकता. त्याचबरोबर हा मी सांगितलेला उपायसुद्धा तुम्ही करू शकता. मी जो सांग आत्ता सांगितलेला आहे तो उपायसुद्धा तुम्ही शेअर करू शकता. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि पुन्हा एकदा अक्षय तृतीयेच्या तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा.